सावंतवाडी तालुक्यातील आरोंदा हुसेनबाग येथील मच्छीमार बांधवांची घरे अनधिकृत असल्याचं सांगत त्यांच्या हरकती स्वीकारण्यास तलाठ्याने नकार दिला. यावर तलाठ्याने उद्धट उत्तरे दिल्याने संतप्त झालेल्या मच्छीमार बांधवांनी उबाठा शिवसेनेच्या नेतृत्वाखाली सावंतवाडी तहसीलदार कार्यालयावर धडक दिली. यावेळी मच्छीमार बांधवांनी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्यासमोर आपली कैफियत मांडली. आम्ही गेली चारशे वर्षे या जागेत राहत आहोत, मग आमच्या हरकती का घेतल्या जाणार नाहीत? आमची घरे अधिकृत नाहीत असे सांगण्याचा अधिकार तलाठ्यांना कोणी दिला, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ आणि तालुका प्रमुख मायकल डिसोजा यांनी तहसीलदारांना त्यांच्या महसूल कर्मचाऱ्यांना सौजन्याने वागण्यास आणि बोलण्यास शिकवण्याची सूचना केली, अन्यथा त्यांना गावात फिरू देणार नाही असा इशाराही त्यांनी दिला. यावर तहसीलदार श्रीधर पाटील यांनी आपण संबंधित तलाठ्यांना याबाबत सूचना दिल्या असून ते तुमच्या हरकती स्वीकारतील अशी ग्वाही दिली. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, तालुका प्रमुख मायकल डिसोझा, गुणाजी गावडे, सुनील गावडे, मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष गोकुळदास मोटे, शिवराम कोरगावकर, बळवंत शिवलकर, रामदास पेडणेकर, प्रथमेश नवघरे, दीनानाथ पेडणेकर, तुकाराम कोरगावकर, हरिश्चंद्र कोरगावकर, रघुवीर पेडणेकर, अनंत चांदेकर, पांडुरंग कोरगावकर, दयाळ मोटे, भरत कोरगावकर, संतोष कोरगावकर आदी उपस्थित होते.
तुम्ही अनधिकृत आहात म्हणून ठरवणार तलाठी तुमचा कोण?
अनधिकृत
तलाठी तलाठ्याला तुम्ही अधिकार दिलेत का?
नाही, अनधिकृतचा विषय
तला मग साहेब त्यांना कसा बोलला तलाठी? तलाठी दुसरी गोष्ट हरकत साहेब ऐका दोन मिनिटं, तुमचं सगळं ऐकलं मी.
तो आता आता ऍक्च्युअली हा हा
तुमच्या हरकत घेण्यासाठी सामायिक हरकत आहे त्यांची, ते त्या तिथले रहिवासी आहेत अनेक वर्षानुवर्षे, संस्थानकालीन ही जमीन आहे, संस्थानकालीन जमीन नंतर पुरा ऐका साहेब, पूर्ण ऐका माझा विषय ऐका ना साहेब.
हरकत घेतली का त्यांनी? लेखी द्यायला पाहिजे ना. हा, लेखी द्यायला.
ह्या ह्याच्यात खरेदी खत त्यांना अजून मिळालेलं नाही, कॉपी खरेदी खत नाही मिळालं, मग खरेदी खतात काय आहे विषय माहिती नाही. हा नंतर दिवाणी कोर्ट बरोबर आहे तुमचं, तुम्ही सांगितलेलं मार्गदर्शन ठीक आहे, आम्ही ते मान्य करू, परंतु विषय काय आहे, तुमचा तलाठी हरकत घेत नाही, तुमचा तलाठी अनधिकृत आता ठरवतो. त्या संबंधित कंपनीचा वकील काल त्यांच्याकडे आला, तो वकील काय म्हणाला की तुम्हाला तुम्हाला आम्ही पुनर्वसन करून घर बांधून देणार, म्हणजे वर्षानुवर्ष असणारी ही घरं असेसमेंट भरतायत, असेसमेंट आहे त्यांच्याकडे, सात बारा आहे, मग हे पुनर्वसनाचं काय लफडं आहे
राहुल साहेब, तुम्ही मला खरेदी खत दाखवा, पहिली गोष्ट. म्हणजे ते चर्चा चर्चा नाही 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 वकील साहेब, मी तुम्हाला काय नाही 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 तुम्ही बघा लिगल पॉईंटवर बोला.
साहेब? ऐका ना, हे घराबद्दल आलो आम्ही, घराबद्दल त्यांचे जे पार्टी ऐका, कंपनी कंपनी या संदर्भात आल्यानंतर
तुम्ही काय सांगितलं मी तुम्हाला, खरेदी खत तुम्ही बघा, तुम्ही काय लिहून दिलं ह्यांना माहिती पाहिजे. सही करण्यापूर्वी त्यांनी काय लिहून दिले हे त्यांना जर माहिती नसेल तर तुम्ही कोणत्या मुद्द्यावर भांडताय? आता तुमची हरकत आहे तर तुम्ही हरकत लेखी घेतली का? त्या तलाट्याकडे लेखी द्या तुमची काय हरकत आहे ते.
अहो तुमचा तलाठी देत नाही ना, घेत नाही ना.
नाही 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 साहेब काय करा, असं नाही.
सांगितलं तलाट्याने,
दोन दोन मिनिटं त्याला बोलू दे.
आता हा.
तलाट्याने काल काय सांगितलं वकिलाला आणि ह्यांना की ती घरं अनधिकृत आहेत, आम्ही घेणार नाही.
हा.
त्यांच्याने सांगितलं का घेणार नाही?
नाही नाही, घराचा घराचा विषय नाही. तुम्ही तुम्ही जर तुम्ही खरेदी करून दिलात का? तुम्ही अंगठा लावलात का इथं सब रजिस्ट्रार समोर?
आम्हाला कळणार कसं कोणतं कोण आहे?
नाही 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 लावला.
नाही नाही, तुम्ही लावलात का?
नाही लावलं आहे.
नाही साहेब, फक्त
जमीन कुणाची आहे?
जमीन शिवरामराजे भोसलेंची आणि कुळ कुळ रेगे आहे आणि आम्ही त्याच्यात कुळ आहे.
हा, शिवराम राजेंची भोसले. ऐका, हा मग आता विषय ऐका, आता समजून घ्या. आता जमीन कुणाची?
शिवरामराजे भोसले.
शिवरामराजेंची. कुळ कोण?
रेगे.
रेगे, बरोबर. तुम्ही त्यांची तुम्ही त्याच्यामध्ये घर आहे. मग आता हरकत कुणी घेणार? आता रेगेनी खरेदी करून दिलं का?
रेगेने दिलं
हा,
रेगे नाही, आम्ही कसं देणार?
साहेब.
ठीक.
फक्त काय फक्त त्याच्यात काय नाही
आता ऐका, सांगतो तुम्हाला, जर तुमचं सातबाऱ्यावर नाव नाही आज तागायत, आज तागायत तुमचं सातबाऱ्यावर नाव नाही, तर तुम्हाला आपल्याला आपला आता सद्यस्थितीमध्ये तुम्हाला हरकत घेण्याचा अधिकार पण नाही.
साहेब त्यांची ऐका,
साहेब,
ऐका सांगतो, नाही
घराची जमिनी त्यांच्या नावावर आहे, सातबारा ते द्या ना त्यांना.
हो सातबारा तेच सांगतो काय घरं नाही ते
नाही नाही म्हणतात ना ते. घर आहेत,
नाही नाही,
सातबारा
असेसमेंट आहे, असेसमेंट नाही.
असेसमेंट फक्त त्यांच्या नावावर आहे, घर सातबारा नाही. नाही साहेब, फक्त काय त्याच्यात आमचं काय म्हणणं आहे, आम्ही कोर्टमध्ये जाऊ नाही तर काय जाऊ, पण
काल दिला दाखवला होता तुम्हाला तो सातबारा,
नाही नाही, खरेदी खत जरी घेतली ना,
पाहिजे याच्यात काय माहिती आहे साहेब, एक तलाठ्याने हरकत त्यांनी लेखी घेतली
काल दाखवलेला सातबारा दिला.
हरकत तुम्ही काय करा, तुम्ही हरकत द्या.
पाहिजे. तुम्ही याच्यावर सर्कल तरी चालवा, फेटाळा आमचं, आम्ही ते घेऊन कोर्टमध्ये जाऊ. पण उद्या कसं होतंय माहिती आहे साहेब, हा हरकत लेखी त्यांनी घेतली पाहिजे.
नाही नाही, आम्ही काय म्हणतो, हरकत घ्या ना तुम्ही, हरकत घ्या,
अनधिकृत ठरवण्याचा आणि अधिकृत
हे काय
हरकत मी घ्यायला त्यांना सांगतो तुमचे.
ठरवण्याचा, हा त्यांना हरकत घ्यायला सांगा लेखी.
साहेब हा घ्या, हा मोठे यांच्या गोकुळदास मोठेची सातबारा आहे.
हा हा
या जमिनी त्यांच्या आहेत, मी तेच सांगतोय. काही जमिनी यांच्या आहेत नावावरती असताना ऐका विषय हा सगळा याला हरकत आमचं एवढंच म्हणणं आहे.
ठीक आहे, मग हरकत घ्या ना मग.
ऐका, तुम्ही तलाट्यांना सूचना करा किंवा तला आमची हरकत घ्या. पहिली गोष्ट हरकत घ्या, हरकत चालवा, तुमचा निर्णय तुम्ही द्या.
हा निर्णय काय द्या, आम्ही कोर्टमध्ये जायचं आमचं
आम्ही आमच्या मार्गाने निर्णय, मग काय काय पुढचं लढाई आहे ना दिवाणी कोर्टात घेऊ, कसाही तऱ्हेने आम्ही लढू, परंतु आमची हरकत घ्या.
फक्त आमची हरकत घ्या.
हरकत घेऊन आता त्यांच्यावर कुठच्या पद्धतीचा अन्याय होतो, आज ज्या पद्धतीने पुनर्वसन केलं जाईल
एकच मिनिट. अं, ते आरोंद्याचे काही लोक माझ्याकडे आले आहेत, तर ते अं, दयाळ विठोबा मोठे अं, एक सातबारा त्यांनी आहे, त्या कुणी कंपनीनं खरेदी खत केला असेल मे बी किंवा काय असेल ते रेगे रेगेपैकी खरेदी केलं केलं असेल.
रेगे रेगे रेगे
जर तो बाय हा सर्वे नंबर तीस तीन अ एकोणतीस
तीस एकोणतीस तीस तीस एकोणतीस तीस कोणीशे भरपूर आहेत, पण ते एकोणतीस तीस सर्व नंबर
एकोणतीस अ दहा.
आणि
हा
फेटाळा नाही तर स्वीकारा, यांचं आमचं म्हणणं आहे. आम्ही कोर्टमध्ये जाऊ शकतो, उद्या कोर्टमध्ये जाणार ना,
जायलाच पाहिजे, त्याशिवाय
ते करतो
पण तुम्ही साहेब
होणारच नाही.
साहेब, ते करतो, पण तुम्ही हा तुमचा तलाठी जो बोलतोय ना तो समजून घ्या.
घेतच नाही. उद्या कोर्ट विचारणार तुम्ही याची हरकत घेतली का नाही तलाठ्याकडे, तलाठी तरी घेतलं पाहिजे.
हरकत घेणार हो तुम्ही, त्यांनी लेखी दिलात का?
हा ते हल्ला तेवढं फक्त त्यांना आदेश द्या की त्यांना लेखी आम्ही लेखी द्या आणि त्यांना आदेश करूया.
ते दोन मिनिटं लेखी लेखी द्या ना तुम्ही, पोच घ्या त्यांच्याकडून. आता माझ्याकडे येणार आलेल्या गोष्टी आहेत, मी तुम्हाला मी तुम्हाला कुठलंही पत्र असू दे तुम्हाला पोच मिळणार, टपालमध्ये दिल्यानंतर तुम्हाला पोच ही मिळणार, म्हणजे ते काही पत्र असू दे तुम्हाला ती पोच मिळते. तसं तलाट्याकडे पण हे आहेत की त्यांनी पोच देणं अपेक्षितच आहे. त्यांनी जर घेतल्यानंतर तुमची हरकत त्यांनी फेटाळू देत न फेटाळू देत नंतरचा प्रश्न, पण तुमची हरकत आहे ती घेणार आणि त्याला पोच देणं त्यांना भागच आहे, त्यांचं कामच आहे. आणि त्यांनी जर करत नसतील तर मी त्यांना सांगतो की तुम्ही हरकत त्यांची स्वीकारा,
नाही साहेब, तेवढंच तेवढंच आमची तुमची
नाही आहे साहेब, I I
हरकत स्वीकारा.
अपेक्षा आहे, तेवढी त्यांनी फक्त
I I हा माईक आहे, जोरात माईक ऐका विषय. तलाठी स्वीकारणार नाही, तलाठ्यांची मला नाही
कसं स्वीकारणार नाही?
कारण त्याला रात्री
स्वीकारणार म्हणून सांगितलं. ऐक साहेब, दोन
अहो
बोललाय, ते रात्री बोललाय, त्याला कारण सांगितलं त्यांनी.
मिनिटं ऐका तुम्ही, पुढचं तलाठी दोन मिनिटं आता ऐका, ऐक सांग
आता तुम्ही या बघा, तुमचं म्हणणं आहे नाही स्वीकार, मी बोलतो ना त्याच्याशी. आता काय म्हणतो बाबा तुझं काम हरकत का स्वीकारली म्हणून?
तुम्हाला आज सकाळचा निरोप त्यांना तलाट्यांचा दहा वाजता, साहेब ऐका तर दहा वाजता फोन आला. सकाळी किती नऊ वाजता आला ना?
हो.
नऊ वाजता फोन आला. तुम्ही दहा वाजेपर्यंत, मी दहाच्या नंतर ट्रेनिंगला तुम्हाला भेटणार नाही म्हणून स्पष्ट सांगितलं. आता तुम्ही हा विषय केला की नाही फोन विचारा तलाट्याला
तसा विषय नाही तो. आता तुमच्यात बोलणं झालं नाही, मला माहित नाही.
साहेब. आता जर.
साहेब फक्त साहेब.
थांबा थांबा. हॅलो, हा.